जनसर चालू कर, जनसर चालू कर की आता.
रक्षाबंधन निमित्त जनकल्याण संवाद तुमच्या गावामध्ये यांची यात्रा काढण्याची, तर या गावामध्ये काय समस्या आहे? म्हणजे दोन शब्द बोलावे.
आज या ठिकाणी त्याबद्दल येलदरी गावातील सर्व नागरिकांचे आणि भगिनी बंधू भगिनींचे आम्ही धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे तरुण मित्र आमचे पिराजी वाघमारे, वीरभद्र कांबळे, माने मेजर, तुकाराम सरगर, संगप्पा पाटील, तुकाराम माने आणि आमच्या बरोबर सरपंच असलेले माजी सरपंच उत्तरे साहेब. आता त्यांना गावातून, तुमच्या गावातून डांबरी रस्त्याने येऊन कार घेऊन त्यांना जेवढा करा धाडस, पण चालत आज उमदीपासून आज यालदरीला यायला जवळजवळ 160 किलोमीटर 7 दिवसापासून ते चालत यायला लागले. त्यासाठी चालत येत असताना सर्वांना गोरगरिबांना भेटून कुणाचे काही अडचण आहेत त्यांच्याबरोबर समरूप होऊन त्या अडचणी समजून घेण्यासाठी आज पाटील साहेब आलेले आहेत. ते जारगौडा जिल्हा परिषद गटातले त्यांच्या आजोबापासून 3 पिढी त्यांच्या घरात जिल्हा परिषद सदस्य असून स्वतः पाटील साहेब शिक्षण सभापती होते जिल्हा परिषदला. जिल्हा परिषद शिक्षण सभापती असताना त्यांनी जवळजवळ जत तालुक्यामध्ये 300 शाळा खोल्या मंजूर करून सर्व विद्यार्थ्यांना आपल्याच मुलांना शिक्षणासाठी त्यांनी संधी निर्माण करून दिलेला आहे. अशा या महान युवकाला म्हणण्यापेक्षा तरुण युवा कार्यकर्त्याला आपण सर्वांनी येत्या विधानसभेला आपण सर्वांनी येलदरीकरांनी त्यांना आशीर्वाद द्यावं असं एक दोन शब्द सांगून सर्व येलदरीकरांना नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. याच्यानंतर गावचे सुपुत्र पिराजी वाघमारे यांनी दोन शब्द बोलायचे.
सर्वांना जय भीम, नमस्कार. पाटील साहेब, तुम्ही जी संवाद यात्रा काढलेली आहे.
या संवाद यात्रेचा आमच्या पूर्ण गावाकडून तुम्हाला लाख मोलाच्या शुभेच्छा देतोय. आणि ही संवाद यात्रा संपूर्ण तालुक्यात व्हावी व सर्व गावकऱ्यांची व सर्व तालुक्यातील लोकांची जी समस्या आहे ती जाणून घ्यायचा पूर्णपणे प्रयत्न करा की वरच्यावर संवाद यात्रा केलो आणि इलेक्शन आलं म्हणून संवाद यात्रा केलो हे एवढं न करता पूर्ण शेवटपर्यंत संवाद यात्रा करा. आणि भले तुम्ही आमदार जरी झाला तरी आनंदाची गोष्टच आहे, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ असं आम्ही आता तरी बोलणार नाही. ज्या वेळेला तुम्हाला पक्षाने तुम्हाला तिकीट जाहीर करेल त्यावेळेला आम्ही चांगला विचार करू आणि तुम्हाला काहीतरी आम्ही प्रयत्न करू आणण्यासाठी. पण ही संवाद यात्रा कंटिन्यू अशीच राहू दे चालू, जेणेकरून लोकांच्या तुमची चर्चा निर्माण व्हावी व लोकांची समस्याही तुम्हाला माहीत व्हाव्यात की बाबा काय परिस्थिती आहे आणि काय नाही. एवढं बोलून माझं हे संपवतो भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलेले पाटील साहेब यांना विनंती करतो. त्यांनी बोलण्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगतो, रक्षाबंधनासाठी खास म्हणजे महिलांना भेटून, महिला भगिनींना भेटून त्यांनी रक्षाबंधन तुमच्याबरोबर साजरा करावा म्हणून तुम्हाला भेटवस्तू देण्यासाठी त्यांनी आलेले आहेत. पहिल्यांदा त्यांचा आपण दोन शब्द ऐकूया, नंतर त्या कार्यक्रमासाठी जाऊया आपण. विनंती करतो पाटील साहेबांना.
आज एक 2 मिनिटं शांत बसा. येळदरी गावामध्ये आज जत तालुका एक संवाद यात्रेनिमित्त तुमच्या सर्वांना आज भेटीसाठी इथं आम्ही उपस्थित राहिलेले आहे. जत तालुक्यातून संवाद यात्रा उमदी येथून सुरू झालेली आहे. उमदी जिल्हा परिषद गट, संख, दरी बडची गट, मुचंडी गट, आता जतमध्ये शहरात आपण जाणार आहे. जात असताना या संवाद यात्रेच्या या येळदरी गावामध्ये आपले ग्रामपंचायत सदस्य पिराजीदादा वाघमारे असतील, वीरभद्र कांबळे साहेब असतील, मारुती माने, बीरप्पा सरगर यांना, मेजर साहेब, शिवाप्पा माने आणि तुकाराम सरगर, संगप्पा पाटील साहेब आणि तुकाराम माने साहेब, लक्ष्मण माने मेजर साहेब, हे सर्व आणि आपण सर्व माता भगिनी आणि इथं उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, जत तालुक्यामध्ये जवळजवळ आता 160 किलोमीटर आम्ही पायी चालत आलेलो आहे. प्रत्येक गावात तिथं गेलं की त्यांना जागा द्या थोडं बसायला.
अर्जुना, इकडे इकडे.
बसा आता. कन्नड माताडा मराठी ಇಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಲ್ಲ, ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ. ठीक आहे. प्रत्येक गावामध्ये त्या गावात गेलं की प्रत्येक गावात आपण जातोय, शासनाची अनेक स्कीम आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार स्कीम आहे, आपल्या लाडकी बहिणीची योजना आहे, श्रावणबाळ आहे, अनेक महिलांचा दवाखान्याचा प्रश्न आहे, शैक्षणिक प्रश्न आहे. ज्या गावात दवाखाना नाही, दवाखाना असेल तर तिथं डॉक्टर नाही, डॉक्टर असतील तर तिथं नर्स नाही, शाळा आहे तिथे शिक्षक नाही, गाव आहे एक ठिकाणी पाणी पुरवठा नाही, ग्रामपंचायतीमार्फत अनेक घरकुलांचे लाभ मिळाले, पहिलं बिल निघालंय, दुसरं तिसरं बिल निघालं नाही, आपण लिहून घेतलेलं आहे. तुमच्या गावात काय समस्या आहे आपण कुणी सांगितलं तर त्यावरती आपण उपाययोजना करायला इथपर्यंत आलेले आहे. त्यामध्ये कुणी जर आपल्याला बोलायचं असेल तर इथं सगळं सुशिक्षित महिला दिसत आहेत, सर्व मेजर लोक आहेत. या ठिकाणी असं कुठला गावातील असं ज्वलंत प्रश्न असेल तर तुम्ही कुणी संवाद साधावा असं आमचं एक विनंती आहे. राजवांना
कुणाचा प्रश्न असले तर सांगू शकता.
लाडकी बहिणीचं सगळ्यांचे रजिस्ट्रेशन झालंय का? OTP सगळं आलंय सगळ्यांचं? सगळ्यांचे जवळजवळ 85 100 पण नाही, ज्यांच्या रजिस्टरमध्ये नंबर नाही त्यांनी आमचे संपर्क साधावा. इथं वाघमारे साहेब आहेत, राजवन आहेत, मेजर साहेब आहेत, आमचे संपर्क साधा. जतला आमचे ऑफिस आहे, ऑफिसमध्ये कधी जतला गेला तर काही असलं तर सुद्धा 200 लोक बसतील इतकं मोठी आमचं बीजेपीचं तिथं कार्यालय आहे. एकंदरीत जाऊन आपण.
आराखडा नाही ते सिंदूर 100 वर्ष झाला त्या गावातून भरपूर लोक जातात, अनेक पुढारी होऊन गेले, पण 6 किलोमीटर अतिशय मध्यवर्ती गावातून रस्ता जाते. त्या गावात राजवाना रस्ताच नाही, चालायला नाही. आता सिंदूर म्हणून आपलं खोजनवाडी गाव आहे, त्या ठिकाणी लोणी, तूप आणि दूध विकायला महिला जतला जातात, त्यांना तिथंच एखादी दुधाची भरपूर योजना आहेत. तर जिल्हा उद्योग मध्ये तिथून केंद्र आणि राज्य सरकारची योजना आहेत, 90% सबसिडी आहे. बचत गटामार्फत कोणी जर उद्योग करणार असेल तर फार मोठ्या प्रमाणात आज आर्थिक मार्फत कोणी जर उद्योग करणार असेल तर फार मोठ्या प्रमाणात आज आर्थिक मदत मिळते. हे सर्व असं योजना आहेत, त्यासाठी प्रश्न करून सरकारकडे आपण देणार आहे आणि देणार आहे आणि सरकारची योजना आपण लोकांच्यापर्यंत पोहोचवायला इथपर्यंत आलेले आहे. तसेच या तालुका दौरा करत असताना येलदारी गावामध्ये आपण सर्वांनी अतिशय उत्साहानं आमचं स्वागत केला, सत्कार केला आणि तुमची जी काही समस्या असेल तर अजून सुद्धा सांगा. सरकार लाडकी बहीण योजना काढलेली आहे, पण आपण आमच्या तालुक्यातल्या सर्वच बहिणींना सत्कार करून तालुक्यात जिथं जिथं जातोय पूर्ण 10 जिल्हा 9 जिल्हा परिषद गट, नगरपालिका क्षेत्रात सगळीकडे जिथं आपला दौरा जाणार आहे त्या ठिकाणी आमचे सर्व बहिणी माता भगिनींना आपण साडी देऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन पुढचं विधानसभा निवडणूक आम्ही लढवणार आहे. यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि या ठिकाणी कोणाला जरी काही विषय असेल तर राजवाना बोलू दे. काय
ಹೇಳಿ ನಿಮ್ದು ವಯಸ್ಸು
आपल्या आमच्या गावाला एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिथं एक डॉक्टर पाहिजे कायम आणि डिलिव्हरीची सोय पण इथंच व्हायला पाहिजे सर. परत आणि हे करायला पाहिजे, डासाचा प्रादुर्भाव लय झालाय गावाच्या आजूबाजूची स्वच्छता सगळे पाहिजे आणि ते फवारणी वगैरे करायला. चिकनगुनियाची साथी पण वाढली.
ಅದ್ರಾಗ ಹೇಳಕ್ ಬರಲ್ಲ ನನಗೇನು ಹೇಳಿ. ಹಲೋ, आणि आम्हाला घरकुल नाही हो, घरकुल नाही.
नाव काय?
इथं सब सेंटर आहे. हॅलो,
हॅलो सर, नमस्ते.
नमस्कार डॉक्टर साहेब, मी येळदरी गावामध्ये आलेलो आहे आणि येळदरी गावामध्ये इथं डासाचे प्रादुर्भाव खूप वाढलेले आहे डॉक्टर साहेब.
हां सर. ओके. बरं.
आपले तालुका आरोग्य अधिकाऱ्यांचे खूप दुर्लक्ष आहे
ओके.
आणि 70 किलोमीटर या ठिकाणी येत नाही वेळेवर आणि डास खूप वाढले, त्याचे काहीतरी उपाय
आजच सूचना देतो, आजच सूचना देतो.
तेवढं
आजच लगेच.
ठीक आहे. मी जिल्ह्याचं आरोग्य अधिकाऱ्याला फोन ते सांगितलं, PHC नाही, सब सेंटर. घरकुलाचं काय आजी?
त्यांना घरकुल नाही, घरकुल नाही, नाव लिहून घेतले. आणि कोणाचं काय समस्या असेल कोणी उठू नका, जागेवर बसा, समस्या सांगा, तुमच्या हातामध्ये साडी देतील. कोणी उठू नका, शांत बसा. एकच मिनिट ऐका.
ते कॅनल झालं 15 वर्ष म्हणजे तयार झाले, त्याचा अजून बिलच नाही कॅनलचं.
बिल नाही, भूसंपादन झालं.
हा, तलाठीला भेटले सगळं, आपल्या गावाचं तेवढं राहिले आणि सगळ्याकडे जाऊन आले.
हा हा
पुन्हा कुठं जाऊन आलं?
सगळं प्रांत साहेब आणि तहसील साहेब काय मीटिंग झाले, काय त्याच्यात लक्षच नाही अजून.
आता तुमचं जे काही कॅनल मध्ये ज्यांचे ज्यांचे जमिनी गेलेले आहे त्यांचे सगळा उतारा आणि जी काय तुमचे जे काय भूसंपादन झालं त्याची माहिती घेऊन माझ्याकडे या. नाही नाही, मला द्या ना, आता मी सुरुवात करतोय, माझ्याकडे द्या. त्याचे प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, भूसंपादनचे आपले डेप्युटी कलेक्टर असतील, त्यांच्या संपर्क साधू, नेमकं अडचण काय आहे ते मार्ग काढायचा प्रयत्न करू.
एक दोन महिला या, दोन महिला या. साहेबांच्या हस्ते फक्त एक दोघी या फक्त, बाकी सगळं तुम्ही तिथंच बसा, तुमच्या हाता पोहोचतो. दोन महिला जागेवर ना, कोणी उठू नका. थांबा. हा हाय असंच उभा उभा राहा, हाय असंच उभा राहा. एक हे पाटील घे. हा, बाकी सगळं खाली बसा. आणा आणा आणा, बाकी सगळं खाली बसा, तुमच्या हातात पोचतील. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या सगळ्यांना. Your turn, your turn, your turn first. इथं आणून घ्या, इथं आणून घ्या.
उशीर तुमच्या हातात सगळे देतो.
हां तुम्ही घ्या, तुम्ही वाटा. जागेवर बसा, कोणी उठू नका, तुमच्या हातात पोहोचेल. हां जागेवर, हां जागेवरच थांबा, कोणी उठू. हॅलो, हां नंबर पास करा ना. हाय असंच बसा, कोणी उठू नका, तुमच्या हातात पोहोचतील. गडबड करू नका, सगळ्यांना मिळेल, सगळ्यांना मिळेल. लवकर लवकर घ्या, सावकाश सावकाश घ्या.